श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की आपल्या सर्वांनाच आठवतात ते भोलेनाथ किंवा मग शिवशंकर. आपण शिवशंकरांची उपासना करतो, साधना करतो, व्रतवैकल्य करतो. श्रावण महिना हा खूप सणावारांचा महिना असतो आणि याच्यामुळे आपण प्रत्येकजण उत्साही असतो. त्याचबरोबर आपण प्रत्येक श्रावण सोमवारी किंवा प्रत्येक श्रावणामधल्या प्रत्येक दिवशी शिवमंदिरामध्ये सुद्धा जात असतो. बरेच जण आपल्या इच्छा भोलेनाथांकडे व्यक्त करतात आणि भोलेनाथ त्या इच्छा आपल्या पूर्णसुद्धा करतात. तर बघा, आपण मंदिरामध्ये जातो तिथे आपल्याला नंदी महाराजसुद्धा दिसतात, कारण जिथे शिवशंकर आहेत तिथे नंदी महाराजसुद्धा आहे. नंदीच्या कानामध्ये नक्की कोणत्या कानामध्ये बोलल्याने इच्छा पूर्ण होते किंवा मग डाव्या की उजव्या कानामध्ये बोलायचं आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की नंदीच्या कानामध्ये नक्की कोणत्या कानामध्ये आपल्याला इच्छा बोलायची आहे की जी इच्छा आपली पूर्ण होईल. तर बघा, नंदीच्या कानामध्ये एखादी इच्छा कुजबुजल्याने ती थेट भगवान शंकरांपर्यंत पोहोचते असं सुद्धा म्हटलं जातं. परंतु नंदीच्या कोणत्या कानामध्ये, डाव्या की उजव्या कानात बोलल्याने व्यक्तीची इच्छा पूर्ण होते किंवा मग इच्छा मागण्याची पद्धत काय असू शकते, कोणती पद्धत आहे हेच आपण बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना खूप महत्त्वाचा आहे. विविध सणांचा हा महिना आहेच. याशिवाय या महिन्यात शिवाची केलेली उपासना अत्यंत फलदायी ठरत असते. हिंदू धर्मात भगवान शंकरांचे वाहन नंदी याला देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिवमंदिरामध्ये प्रवेश करताच सर्वात आधी नंदीची मूर्ती शिवाकडे तोंड करून बसलेली दिसते. नंदी हा शिवाचा आवडता भक्त. शिवाच्या सेवेसाठी तो सदैव तत्पर असतो. भगवान शिवाच्या द्वारपालाचे सेवक म्हणून नंदी शिवाची सेवा करतात. नंदीच्या कानामध्ये एखादी इच्छा कुजबुजली तर ती थेट शंकरांपर्यंत जाते. नंदी हा भगवान शिवशंकरांचा भक्त, त्यांचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा सुद्धा मानला जातो. भगवान शिवाचे नंदीवर अपार प्रेम आहे, त्याचे ते सर्व काही ऐकतात. त्यामुळे शिवाच्या पूजेमध्ये नंदीला विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाने त्याला वरदान दिले होते की जो कोणी त्याच्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची ती इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील, अशी नंदीबद्दल श्रद्धा आहे. पौराणिक ग्रंथामध्येही याचे वर्णन केलेले आहे. त्यामुळे आजही आपण भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीजींच्या कानामध्ये बोलतो, परंतु काही नियमसुद्धा यासाठी आहेत. तर आपली इच्छा सांगण्याचा नक्की सोपा मार्ग कुठला? तर सर्वप्रथम भगवान शिव आणि माता पार्वतीची आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर पूजा करा. यानंतर आपण नंदीला पाणी घाला, फुले वाहा, दूध अर्पण करा, अगरबत्ती पेटवून नंदीची आरतीसुद्धा करावी. नंदीजींच्या कोणत्याही कानात इच्छा बोलता येत असली तरी डाव्या कानात इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचं मानलं जातं. नंदीच्या कानात आपली इच्छा बोलण्यापूर्वी ओम हा शब्द उच्चारावा. असे केल्याने तुमची इच्छा भगवान शंकरांपर्यंत लवकर पोहोचते. नंदीच्या कानात इच्छा सांगताना जे काही बोलणार आहात ते इतर कुणालाही ऐकता येणार नाही हे लक्षात ठेवा.
आपली इच्छा अगदी हळू पण स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न करा. आपली इच्छा सांगताना ओठ तुमच्या दोन्ही हातांनी लपवावेत, जेणेकरून इतर कोणीही इच्छा सांगताना पाहू शकणार नाही. कोणाचेही नुकसान होईल, कुणाबद्दल वाईट चिंतने अशी इच्छा आपण मागू नये. तसेच इच्छा मागताना चुकीचे वागू नये. नंदीच्या कानात कुणाबद्दलही वाईट बोलू नये. आपली इच्छा सांगून झाल्यावर नंदी महाराज आमची इच्छा पूर्ण करा असे म्हणावे. एका वेळी एकच इच्छा सांगावी. लोभाला बळी पडून एकाच वेळी अनेक इच्छा सांगू नये, कारण एवढ्या इच्छा जर तुम्ही सांगितल्या तर तुमची कोणत्याही प्रकारची इच्छा पूर्ण होणार नाही. त्यामुळे डाव्या कानामध्ये एका वेळी आपण एकच इच्छा सांगायची आहे आणि इच्छा सांगत असताना सर्वप्रथम ओम म्हणायचं आहे आणि शेवटी नंदी महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा असं म्हणायचं आहे. आता हे झालं इच्छा सांगण्याबाबत. पण आपण असं मंदिरामध्ये गेल्यानंतर ऐकलं असेल की नंदीच्या समोर किंवा मग नंदी आणि शिव यांच्यामध्ये आपण कधीही उभं राहू नये. भलेही आपला मेन दरवाजा जाण्याचा तोच असला तरीसुद्धा त्यांच्यामध्ये दोघांच्या मध्ये उभं राहून कधीही आपण शिवशंकरांची पूजा करू नये असं सांगितलं जातं. जग जगभरातील अनेक हिंदूंसाठी शिव हे अंतिम, सर्वसामर्थ्यवान आणि सर्वसमावेशक असे देवता आहेत. तो शांत पण उग्र आहे. तो खोल ध्यानात आहे तरीही त्याला सर्व काही माहीत आहे आणि तो एक तपस्वी आहे. पण त्याच्या प्रत्येक भक्ताची तो काळजी घेतो आणि भगवान शिवाचे द्वारपाल दुसरे कोणी नसून स्वतः नंदी महाराज आहे. ज्याप्रमाणे गडाच्या प्रवेशद्वारावर संरक्षक उभा असतो त्याचप्रमाणे नंदी शिवाच्या दिव्य उपस्थितीच्या प्रवेशाचे रक्षण करतो. कोण शिवाला भेटेल आणि कोण नाही याचे रक्षण व नियंत्रण करणारा नंदीच आहे आणि तो मनुष्य शिवाच्या सानिध्यात राहण्यास योग्य आहे की नाही याची खात्री सुद्धा नंदीच देतो. पण आपण का नाही उभं राहायचं तर हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्रत्येकाच्या नेहमी लक्षात आलेली गोष्ट, नंदी फक्त नेहमी शिवाला तोंड देतो. ही स्थिती आकस्मिक नाही आणि प्रत्यक्षात नंदीच्या अटळ लक्ष आणि भगवान शिवाप्रती भक्तीचे प्रतीक आहे. केवळ आपल्या परमेश्वरावर लक्ष केंद्रित करून नंदी महाराज लोकांना खूप धडे शिकवतात, विशेषतः भक्त म्हणून. असे म्हणतात की शिव आणि नंदी यांच्यामध्ये कधीही उभं राहू नये, कारण नंदीची नजर शिवावर स्थिर असते आणि त्यांच्यामध्ये उभे राहणे म्हणजे नंदीला त्याच्या परमेश्वराच्या दृष्टिकोनातून विचलित करणे. नंदीचे भगवान शिवाकडे सतत टक लावून पाहणे हे त्याचे पूर्ण लक्ष आणि शिवाचे दिव्य अस्तित्व आणि आभा ग्रहण करण्याचे प्रतीक आहे. आपण त्याच्या आणि भगवान शिव यांच्यामध्ये कधी उभे राहिलो तर आपण व्यत्यय आणतो, हे त्याचे एकल मनाचे लक्षण आहे. भगवान शिव आणि नंदी यांच्यामध्ये राह उभे राहण्याची परवानगी दिली जात नाही. या प्रचलित समजुतीनुसार नंदी केवळ शिवाकडे पाहत नाही तर भगवान शिवावर लक्ष केंद्रित करताना खोल ध्यानाच्या अवस्थेत सुद्धा आहे. नंदीच्या त्याच्या चार पायांवर त्याच्या चेहऱ्यावर शांत निर्मळ भाव ठेवून बसलेला असल्याने तो केवळ भगवान शिवाच्या आभासानेच घाबरत नाही तर त्याच्याकडे पाहताना खोल ध्यानातही आहे. आणि म्हणून जर तुम्ही त्यांच्यामध्ये उभे राहिले तर तुम्हाला नंदीचे ध्यान मोडण्याचा धोका निर्माण होत असतो.
मंदिरामध्ये आरती करताना पुष्कळ वेळा पंडितजी लोकांना नंदी आणि भगवान शिव यांच्यामध्ये न उभे राहण्यास आणि रस्ता तयार करण्यास सांगतात, कारण असे म्हटले जाते की केवळ नंदीच भगवान शिव आणि त्यांचे वैभव पूर्णपणे पाहू शकतो. आरती आणि विधींमधून निर्माण होणारी ऊर्जा प्रत्येकाला जाणवू शकते, परंतु त्या काळात भगवान शिवाची ऊर्जा देखील नंदी अनुभवत असतो. कोणत्याही गोष्टीवर किंवा इतर सर्व गोष्टींवर शिव आणि नंदी याच्यातील साधे आणि मौल्यवान बंधन आहे, जे तुम्हाला त्या दोघांमध्ये उभे राहण्यापासून थांबवते. हे प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणाचे बंधन आहे, जिथे भक्त नंदीने स्वतःला दैवी भगवान शिव यांच्या इच्छेला पूर्णपणे समर्पण केलेले आहे. तर या कारणामुळे आपण नंदी आणि शिव यांच्यामध्ये उभं राहू नये. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि हे नियम तुम्ही सुद्धा श्रावणामध्ये नक्की पाळाल. श्रावणामध्येच नाही तर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही जेव्हा मंदिरामध्ये जाल तर हे नियम आपण पाळलेच पाहिजे, याच्यामुळे आपलं नक्की चांगलं होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.